आम्ही लय झालं.
भद्रा मारुती खुलताबाद. ए, दर्शन घेतलं का? दर्शन घेतलं का? हो. अरे, चुकून दुसऱ्या रस्त्याने आलो का मी? थांब रे, थांब थांब. अरे थांब. कुठून नाही का? मंदिर मस्त आहे.
मारुतीचा फोटो.
कुठं आलं का? बरोबर. कॅमेरा चांगला असेल.
स्वयंभू मूर्ती स्वतः प्रकट झालेली रामराजाची मूर्ती. भद्रासुर राजाची भद्रावती नगरी होती. भद्रासुर राजा रामाचा भक्त होता. ते नंतर प्रसन्न झाले.
गेलं दर्शन?
हा, दर्शन केलं.
मी ते त्यांना ते भजन चालू असतं रामाचं. रामाचं भजन चालू असताना ते तल्लीन झाले भजनात आणि निद्रस्त झाले. जेव्हा भजन संपलं, जेव्हा हनुमंतरायाने विचारलं, राजा काय लागतं तुला, तर राजाने सांगितलं, माझ्या नगरीत कशाची कमतरता नाही, तुम्ही स्वतः इथे प्रगट व्हा. तशा पण ते प्रगट झाले आणि त्यांनी प्रगट झाले त्यावेळेस सांगितलं होतं का माझा चमत्कार हा कलियुगात दाखवेल. हे 40 वर्षात जास्तीत जास्त प्रगतीला आहे.
मंदिराचे
हो, गावात लोक यायचे जायचे, छोटंसं मंदिर होतं पत्र्याचं. त्याच्या पहिले केवढं मंदिर असेल ते नाही सांगतात, सांगतात मोठं मंदिर होतं म्हणून, पण ते नाही सांगतात.
आम्ही खुलं होतं आपण सुरुवातीला आलो त्यावेळेला असं म्हणजे काहीच नव्हतं.
हां हां, पटांगण पूर्ण जंगलच होते, माझ्या देखील पूर्ण जंगलच होतं.
लय हो. हो हो, बरोबर आहे.
या 40 वर्षात सगळं सगळं उदायला जवळपास 40 एकर जमीन झाली ती.
हो.
हो, पहिले जे अध्यक्ष होते त्यांनी भरपूर जमीन घेऊन ठेवली. बोला रोल.
नाही.
म्हणजे कीर्तन चालू होतं रामाचं.
रामाचं कीर्तन भद्रासुर राजा करीत होते.
भद्रासूर.
हां, भद्रावती राजा जे कीर्तन करीत होते त्यांचं कीर्तन ऐकून ते भजन चालू असताना ते येऊन थांबले.
हां. म्हणजे हनुमानजी कीर्तन आले होते.
हां, ते थांबले येऊन आणि तल्लीन झाले.
हा.
जेव्हा भजन संपलं तेव्हा त्यांनी सांगितलं, राजा तुला काय लागतं?
हां.
ते म्हणजे स्वतः इथे प्रगट व्हा.
हां.
तेव्हा हनुमंतरायाने सांगितलं, मी प्रगट होईल पण माझा चमत्कार हा कलियुगात दाखवेल.
असं आहे का?
ते 40 वर्षात जास्तीत जास्त आहे.
बापरे.
बरोबर आहे.
आता जवळपास शनिवारी जवळ 25, 50-60चा पब्लिक होतं ते प्रत्येक शनिवारी.
हो.
इतर दिवस चालूच असते, पण शनिवार म्हणजे फुल चालणार.
इतकं निवांत उभं राहून
काल काल होय, काल लय गर्दी असेल.
काल
शनिवारी शनिवारी नाही थांबत.
का दिवसभर
शनिवारी
बरं झालं असं ना.
आपलं नशीब आहे चांगलं सगळं.
आम्ही बोलत नाही, कोणाला थांबवून देत नाही.
हा तेच तुम्हाला वेळच नाही बोलायला.
दर्शन झालं चल पुढे. नाही नाही.
आम्ही ह्या टायमिंग आलो ते लय चांगलं.
आणि श्रावणात आला तर अतिच आहे, मग तर म्हणतात नाही, मग तर थांबायलाच जागा नाही.
अति
गर्दी तुफान.
हो.
लय मंडप वगैरे खूप.
फेमस भद्रा मारुती म्हणजे सोपं नाही.
मारुती शब्द मारुती असं.
नाही, ते अपभ्रंश झालं.
लिहिण्या लिहिण्यामध्ये फरक आहे, पण हा शब्द करा. आता बरेचसे रुचा हा शब्द आला, ते बोर्ड आम्ही लावलेले नाही, ते कॅन्सल
मारुती ना.
मारुती मारुती
केलं. हा, मारुती.
खरा म्हणजे मारुती. ते नंतर आपलं आपल्याकडे मारुती हा
आपल्याकडे मारुती म्हणतो. हम्म.
रूल आहे.
रू लावतो.
हम्म.
रोज.
मूळ ह्यात रोज राहणार हो.
रोज.
तिकडून आला पण
हो.
मारुती.
लय जबर सभा मंडप आणि काय
आता एंट्री एकूण होईल.
हो, तेच की.
असं ना.
हो, फ्रंट.
हे काम चालू, हा काम चालू असल्यामुळे ही
एक्झिट इथून म्हणायचं. हे आता हे करणार आहे. नाही, नाही, असं करणार, असं येडं घालून हे असं जिगजॅग जिगजॅग पद्धत.
हो, इकडं एंट्रीसाठी.
सगळे म्हणजे दर्शन रांगच होणार.
प्रचंड गर्दी रांग.
भद्रा मारुती खुलताबाद या ठिकाणी समोर जाऊ देत नाहीत मंदिरात हनुमंताचे, त्यामुळे दुरूनच हा व्हिडिओ तयार केलेला आहे. धन्यवाद.